नमस्कार, मी सुरेश झावरे. ज्या आज अ, जागतिक अ, हवामान दिन आणि या हवामान दिनाच्या निमित्तानं मी आज अ, वावे येथे जात असताना माझ्या निदर्शनास आलं की रस्त्याची झाडं तोडली जात आहेत आणि ही झाडं तोडली जात असताना मी अ, संबंधित अ, फॉरेस्ट विभागाचे दीपक मोकळ यांना अ, फोन करून मी त्या त्या संदर्भात मी कल्पना दिली, तर त्यांच्याकडून मला अ, पाहिजे तसा प्रति प्रतिसाद मिळाला नाही. म्हणून मी मंगळवारी रितसर माझ्या रामराज विभागामध्ये होणारी वृक्षतोड कमी व्हावी याच्यासाठी मी मंगळवारी रितसर कलेक्टर ऑफिस असेल, पी डब्ल्यू डी असेल आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला असेल, या सर्वांना मी पत्रव्यवहार करून विभागात होणारी वृक्षतोड ही थांबावी यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे. मी अ, आज फोन करून अ, संबंधित अधिकारी दीपक मोकल यांना फोन केला. त्याच्यानंतर त्यांनी मला जी आरबद्दल माहिती दिली की ते ते त्यांचं असं म्हणणं आहे की भेंडीचं झाड, कर्जाचं झाड, त्याच्यानंतर चिकूचं झाड, पेरूचं झाड तुम्ही तोडू शक शकता, तसं जी आर आलेलं आहे. पण त्या जी आरमध्ये मला हे माहिती करून घ्यायचं आहे माहिती करून घ्यायचं आहे की संबंधित झाडं तोडण्यासाठी विभागाकडून काय परमिशन घेतली घेतली गेलेली आहे. आणि म्हणून आजच्याच पेपरला मी वाचलं की अ, तुम्ही एक साईडला सांगताय की अ, जंगलामध्ये तुम्ही अ, पशु पक्षी यांच्यासाठी पाणवठे तयार करा, जाळ रेषा तयार करा आणि एकीकडे मात्र सर्रासपणे ही वृक्षतोड होत आहे आणि स ह्याच्याबद्दल कोणीही बोलायला तयार नाही. मी प्रामाणिकपणे अ, मला होणारा त्रास असेल ह्या त्रासाबद्दल मंगळवारी मंगळवारी अ, संबंधित अधिकारी, फॉरेस्ट डिपार्टमेंट असतील, पी डब्ल्यू डी असतील किंवा कलेक्टर ऑफिस असेल, इकडे त्या संदर्भात माहिती घेणार आहे. त्याच्यानंतर अ, आजच्याच पेपरला मी वाचलं की वणव्याबद्दल, तर या वणव्याबद्दल तुम्ही नक्की काय अ, अ, उपाययोजना केलेल्या आहेत त्याची माहिती मी घेणार आहे आणि वणवे कसे लागले जातात याची सविस्तर माहिती घेऊन मी मंगळवारी नक्कीच अ, सर्वांच्या समोर मी येणार आहे. धन्यवाद.